नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण पावसाळा स्पेशल चहाचा मसाला बनवणार आहोत. जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही ह्या मसाल्याचा चहा करून प्यायलात ना तर एकदम तुमचं मन प्रसन्न होईल आणि एकदम तुम्हाला ताजे टवटवीत वाटेल. तसेच तुम्हाला सर्दी झाली असेल ना तरी हा मसाला चहा करून प्यायलात ना तर तुम्हाला नक्कीच आराम मिळेल.
chacha masala तयार करणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी सुंठ घेतलेली आहे.
सुंठ म्हणजे सुकवलेला आला आहे ते. एक जायफळ आहे, पण आपण यातला अर्ध्यातला अर्ध घेणार आहोत, म्हणजे पावभाग घेणार आहोत. 5 लवंग आहेत आणि एक काळी वेलची आहे, तिला आपण सोलून घ्यायची आहे. 7 हिरवी वेलची आहे, चांगल्या क्वालिटीची वेलची घ्यायची, चांगल्या क्वालिटीची नसेल तर 10 ते 12 वेलची घ्यायची आहे. 20 ते 25 काळी मिरीचे दाणे.
मी काळी वेलची आहे ना ती सोलून दाणे काढून घेतलेले आहेत. छोटं जायफळ होतं, त्याच्यातला एक पावच असा तुकडा मी जायफळचा घेतलेला आहे. सुंठ पण अशी बारीक ठेचून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी चालेल किंवा तुम्ही असंच खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं ना तरी पण चालेल. आता पावसाळा आहे तर मसाला चहा खूप छान लागतो, पण असा एकदाच मसाला करून ठेवायचा आणि मग आपल्याला जसा लागेल तसा आपण त्याला वापरायचा आहे. असा बारीक मसाला वाटून घ्यायचा, पाहिजे तर तुम्ही चाळून घ्यायचा, नाही चाळलात ना तरी चालेल, कारण आपण चहा आहे ती गाळूनच घेतो ना. आणि काचेच्या बरणीमध्ये ह्याला भरून ठेवायचं, एकदम सुकी खडखडीत बरणी घ्यायची आणि तिच्यामध्ये हा मसाला आहे तो भरून ठेवायचा, चांगला व्यवस्थित असा राहतो. त्या मसाल्याचा आपण चहा करणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आजचा चहा आपला 2 माणसांसाठी आहे.
त्याच्यामध्ये मी 2 चमचे चहा पावडर घालणार आहे. 1 कपाला 1 चमचा अशी आपण चहा पावडर घालायची आहे. अशी तुम्ही चहा पावडर घातलीत ना तर तुमची चहा आहे ती एकदम कडक होणार.
पाण्याला उकळी आली ना की 7 ते 8 पानं पुदिन्याची घालायची आणि आपण जो वाटलेला मसाला आहे ती मसाला पावडर 1 चमचा घालायची. मसाला चांगला 1-2 मिनटं आपण चांगला शिजवून घेतला ना, म्हणजे उकळून घेतला की त्याच्यामध्ये नंतर आपल्याला साखर घालायची.
2 ते 3 मिनटे चहा उकळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे साखर घालायची आहे. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर 1 कपाला 1च चमचा साखर घालायची, पण आम्ही जरा गोड जास्त खातो म्हणून इथे मी 3 चमचे साखर घातलेली आहे, म्हणजे एका कपाला इथे मी 1.5 चमचा साखर घातलेली आहे.
मी ह्याच कपाने इथे अर्धा कप पाणी ठेवलेलं होतं, त्यात पाऊण कप मी इथे दूध घालते. आणि चहा एकदम स्ट्रॉंग होण्यासाठी ही चहा आहे ना ती आपल्याला अशी चांगली एकसारखी मिक्स करत राहायची आणि जेवढ्या तुम्ही उंचावरून तिला अशी पेटाल ना तेवढी ती घट्ट आणि एकदम स्ट्रॉंग अशी होते. चहा बनवताना दुधाचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि पाण्याचं प्रमाण आहे ना ते कमी करायचं, म्हणजे चहा खूप एक नंबर होते. तुम्हाला जर बरं वाटत नसेल ना, कसं तरीच वाटत असेल तर रोज आपण चहा पितो ना त्याच्यापेक्षा थोडी जरा जास्त चहा प्यायची, म्हणजे एकदम फ्रेश वाटतं. दूध घातल्याच्या नंतर एक 2-3 मिनटं चहा आहे ती चांगली उकळून घ्यायची. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये ही चहा तयार होते. मी इथे गिरनारची चहापत्ती वापरलेली आहे, तुम्ही कोणतीही वापरू शकता. बघू शकता तुम्ही मस्त असा आपल्या चहाला कलर पण आलेला आहे आणि मस्त असा सुवास पण सुटलेला आहे आणि चहा पण आपली चांगली मस्त घट्ट घट्ट झाली आहे. गॅस आहे तो बंद करायचा. बघू शकता तुम्ही एवढ्या प्रमाणामध्ये आपला पाऊण कप चहा झालेला आहे. 2 माणसं आहेत ना, तुम्ही आरामात चहा पिऊ शकता.
असा पावसातून तुम्हाला मसालेदार चहा आवडला तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.